अकोल्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई वाढत असताना दहिगावजवळील पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया जात आहे. प्रशासन आणि पाणीपुरवठा विभाग याकडे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकात संताप निर्माण झाला आहे. अकोला जिल्ह्यात पाण्याची टंचाई दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे. नागरिकांना दररोज पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत असताना दहिगाव परिसरात पाणीपुरवठा विभागाच्या निष्काळजीपणाचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. पिण्याच्या पाईपलाईनचा वॉल फुटल्याने दररोज लाखो लिटर पाणी विनाकारण वाहून जात आहे. जवळपास शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी याबाबत वारंवार तक्रार करूनही विभागाने अद्याप कोणतीही दुरुस्ती केली नाही. उन्हाळ्याच्या उंबरठ्यावरच अशी नासाडी होत असताना पुढील काळात ही परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे. एकीकडे नागरिकांना पाण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे, महिलांना पाणी भरण्यासाठी लांब अंतर पार करावे लागत आहे, तर दुसरीकडे प्रशासनाच्या उदासीनतेमुळे मौल्यवान पिण्याचे पाणी जमिनीत झिरपत आहे. तज्ज्ञांचे मत आहे की जर या प्रकारची नासाडी त्वरित थांबवली नाही तर भविष्यात अकोला जिल्ह्याला गंभीर दुष्काळाला सामोरे जाऊ लागू शकते. नागरिकांनीही प्रशासनाला या विषयावर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पाणी पुरवठा विभागाने या घटनेकडे गांभीर्याने पाहून तत्काळ दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अन्यथा या निष्काळजीपणाचा फटका संपूर्ण जिल्ह्याला बसू शकतो.